नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे शेळीमधील सोअर माउथ कंडिशन किंवा ज्याला आपण स्कॅबीज म्हणतो. तर सोअर माउथ कंडिशन किंवा स्कॅबीज काय असते आणि याला आणखी किती नावाने ओळखले जाते, त्याचे आपण उपचार कसे करू शकतो, तो रोग नेमका कशामुळे होतो, म्हणजे बॅक्टेरिया, व्हायरस, प्रोटोझोआ कशामुळे होतो, त्यामध्ये आपण औषधोपचार काय करू शकतो आणि त्याचा प्रतिबंध आपण कसा करू शकतो, या सगळ्या गोष्टीवर आज आपण सविस्तर बोलणार आहोत. आणि मी आपल्याला प्रत्यक्षात सोअर माउथची केस पण दाखवणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर जसे की आपण स्क्रीनवर ही शेळी बघत आहात, तर हा जो रोग आहे तो ऑर्फ व्हायरस नावाच्या पॅरापॉक्स व्हायरसमुळे होतो. तर हा एक विषाणूजन्य आजार आहे, म्हणजे व्हायरसमुळे होणारा आजार आहे. त्यामुळे याच्यावर कुठलेही औषध नाही. फक्त आपण याला सेकंडरी इन्फेक्शन होऊ नये म्हणून यामध्ये अँटीबायोटिकचा उपयोग करतो आणि बाकी काय उपचार करायचे हे आपण व्हिडिओच्या शेवटी बोलूच आणि नेमके कोणते अँटीबायोटिक द्यायचे ते सुद्धा सांगू. पण त्याआधी आपण याला सविस्तर जाणून घेऊया की ऑर्फ व्हायरस जो आहे किंवा ऑर्फ डिसीज जो आहे शेळ्यांमधला, तर हा प्रामुख्याने शेळ्या आणि मेंढ्यामध्ये आढळतो, पण सगळ्यात जास्त शेळ्यामध्ये आढळतो. आणि याला कॉन्टेजियस एक्थायमा, ऑर्फ किंवा स्कॅबी माउथ किंवा सोअर माउथ किंवा मावा या नावाने सुद्धा ओळखल्या जाते. तर सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास हे बकरीच्या तोंडावर आपल्याला जे फोड आल्यासारखे दिसतात, तर हा एक आजार आहे. तर बऱ्याच लोकांचा असा समज आहे की जे नवीन पाला झाडाला फुटतो आणि ते शेळी खाते, तर त्या पाल्याच्या रिॲक्शनमुळे बकरीचे किंवा शेळीचे तोंड असे होते असे लोकांना वाटते, पण हा एक विषाणूजन्य आजार आहे. तर या आजारामध्ये लक्षणे सांगायचे झाल्यास जसे की आपण बघू शकता, तर या शेळीच्या तोंडावर जे बाहेरून म्हणजे जे अप्पर लिप्स असतात, लोअर लिप्स असतात, मजल्स असते, नॉस्ट्रिल्स असते, तर या सगळ्या तोंडाच्या भागावर असे फोड येतात आणि आपण जर याची ट्रीटमेंट नाही केली, तसं तर हा सेल्फ क्युअरिंग डिसीज आहे, म्हणजे स्वतःहून बरा होतो, पण हा कमीत कमी 2 ते 3 हप्त्याचा वेळ घेऊ शकतो, कालावधी घेऊ शकतो. तर एवढ्या वेळामध्ये शेळीला खाण्यापिण्याला खूप त्रास होतो आणि तिथे इडेमॅटस स्वेलिंग म्हणजे पाणी भरल्यासारखी सूज येते. तर त्यामुळे तिथे सेकंडरी बॅक्टेरियल होण्याचे चान्सेससुद्धा खूप जास्त असतात आणि असे झाले तर तिथे नेक्रॉसिस पण होऊ शकते आणि शेळीचे जे तोंड आहे ते सडायला सुरुवात होऊ शकते. तर यामुळे याचा शक्य तितक्या लवकर आपण उपचार करून घेतलेला बरे, म्हणजे शेळी आपली लवकर दुरुस्त होईल. तर हा जो रोग आहे तर हा संसर्गजन्य रोग आहे, म्हणजे एका शेळीपासून दुसऱ्या शेळीला होणारा रोग आहे. तर डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर किंवा जे चारा पाणी एकत्र करतो आपण, त्यामुळे हा रोग एका शेळीपासून दुसऱ्या शेळीला पसरू शकतो. याच सोबत हा झुनॉटिक डिसीज पण आहे, म्हणजे शेळीपासून माणसाला सुद्धा होण्याची भीती असते. त्यामुळे आपण या शेळीची ट्रीटमेंट करताना आपण स्वतःसुद्धा काळजी घ्यावी. हातामध्ये ग्लोव्ज घालून किंवा याची ट्रीटमेंट झाल्यानंतर काही उपचार आपण केल्यानंतर बरेच लोक घरगुती उपचार करतात, तिथे डालडा हळद किंवा तेल हळद वगैरे लावतात. तर हे सगळं केल्यानंतर आपण स्वच्छ हँडवॉशने किंवा साबणाने हात धुवून टाकणे गरजेचे आहे, हे सुद्धा आपण लक्षात ठेवावे. तर ही झाली याची लक्षणे, पण आता आपण बोलूया याच्या उपचाराबद्दल. तर उपचारामध्ये आपल्याला याला ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक द्यायचे असते, कारण तिथे सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ नये, त्यामध्ये पस होऊ नये आणि इडेमॅटस स्वेलिंग तिथे तयार होऊ नये, या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आणि शेळीला जो खाण्यासाठी जो त्रास सहन करावा लागतो तो सुद्धा होऊ नये म्हणून आपण याची लवकर ट्रीटमेंट करणे गरजेचे आहे. तर यामध्ये आपण जसे की फ्लुरोक्विनोलोन ग्रुपचे एन्रोफ्लॉक्झेसिन इंजेक्शन 7.5 mg per kg body weight या हिशोबाने इंट्रामस्क्युलर, इंट्राव्हेनस दोन्ही रूटने आपण देऊ शकतो. त्यानंतर या अशा कंडिशनमध्ये व्हायरल इन्फेक्शनमध्ये शेळीला ताप असतोच, तर ताप कमी करण्यासाठी, सूज कमी करण्यासाठी आणि होणारा त्रास कमी करण्यासाठी आपण जसे की मेलोनेक्स सारखे injection 0.2 to 0.3 mg per kg body weight या हिशोबाने आपण याला इंट्रामस्क्युलर, इंट्राव्हेनस, सबकट तिन्ही रूटने लावू शकतो.
आणि सोबतच जर आपण याच्यावर बोरॅक्स ग्लिसरीन जे मार्केटमध्ये मिळते, जसे की आपण स्क्रीनवर बघत आहात, तर बोरॅक्स ग्लिसरीन लावावे. तर बोरॅक्स ग्लिसरीन लावताना आपण हातामध्ये ग्लोव्ज घालावे किंवा कापसाच्या, स्वच्छ कापसाच्या जे मेडिकेटेड कॉटन असते त्या कापसावर 1-2 थेंब बोरॅक्स ग्लिसरीनचे टाकून हे ज्या तोंडावर लिजन बनलेले आहेत, जे फोडं आलेले आहेत त्याच्यावर लावावे आणि पसरवून द्यावे. म्हणजे त्यामुळे लवकर ही जे फोडं आपल्याला दिसतात ते लवकर बरे होईल. आणि जे non steroid anti inflammatory drug म्हणजे मेलोनेक्स दिल्यामुळे तिथे सूज येणे किंवा ते दुखणे हे सुद्धा कमी होईल. आणि अँटीबायोटिक दिल्यामुळे सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याचा सुद्धा धोका राहणार नाही, म्हणजे आपली शेळी लवकरात लवकर व्यवस्थित होईल. तर अशा प्रकारे आपण याचा उपचार करू शकतो. आणि घरगुती उपाय जर करायचा झाल्यास आणखी आपण जी लिंबाची पाने असतात तर ती लिंबाची पाने तोडून गरम पाण्यात उकळून घ्यावी आणि त्या पाण्याने शेळीचे तोंड धुवून काढावे. हा सुद्धा उपचार आपण करू शकतो. आणि लवकरात लवकर उपचार करणे गरजेचे आहे, कारण इथे सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन झाले आणि त्यामधून जर पस निघायला सुरुवात झाला तर तिथे काय होईल, माशा बसतील आणि त्यामुळे तिथे जे मॅगॉट्स आहे, ज्याला आपण अळ्या पडणे म्हणतो किंवा किडे पडणे म्हणतो, तर अशी परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे आपण याच्यावर दुर्लक्ष न करता, कारण आपल्याला वाटेल की हा सेल्फ क्युरिंग आजार आहे, म्हणजे स्वतः बरा होणारा आजार आहे, तर त्या आजाराला बरे व्हायला 2-3 हप्त्याचा वेळ लागतो. म्हणून तेवढी वाट न बघता, आणखी कॉम्प्लिकेशन न वाढवता आपण लवकरात लवकर याचे उपचार करून घ्यावे. तर अशा प्रकारे सोप्या पद्धतीने आपण 2 ते 3 दिवस जरी या शेळीचा उपचार केला तर शेळी लवकरात लवकर आपली बरी होईल. धन्यवाद.